नमस्कार मित्रांनो, तर महाराष्ट्र शासनाने 8 December 2025 रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना संदर्भात एक महत्त्वाचा GR काढला आहे. तर या GRमध्ये आर्थिक वर्ष 2025-26मधील अनुदान, निधी वाटप, SC आणि निओ बुद्धिस्ट घटकासाठीची विशेष तरतूद आणि निधी खर्च करण्याच्या अटी स्पष्ट केल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा GR अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. तर हा GR कशासाठी आहे? तर हा GR मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत SC म्हणजे अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटक यांच्यासाठी 2025-26मध्ये दिल्या जाणाऱ्या निधीच्या मंजुरी व वितरणाबाबत आहे. तर किती निधी मंजूर केला आहे? तर GRमध्ये लेखाशीर्ष 2235D767 खाली या योजनेसाठी ₹3960 कोटी इतका एकूण निधी 2025-26साठी मंजूर करण्यात आला आहे. तर नोव्हेंबर 2025चा लाभ देण्यासाठी स्वतंत्र निधी. तर पात्र महिलांना नोव्हेंबर 2025 महिन्याचा लाभ देण्यासाठी शासनाने अतिरिक्त ₹263.45 कोटी निधी महिला व बालविकास विभागाला अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर वितरित केला आहे. तर हा निधी त्वरित लाभ देण्यासाठी वापरला जाणार आहे. तर निधी खर्च करणे महत्त्वाच्या अटी पाहूया. तर खर्च करताना विभागांनी काटकसर, नियमांचे पालन आणि वित्तीय नियमावलीचे पालन करणे अनिवार्य आहे. खर्च झाल्यानंतरचा अथवार म्हणजे लेखापरीक्षण अहवाल, आर्थिक वापर प्रमाणपत्र, भौतिक उद्दिष्टांची माहिती हे सर्व दर महिन्याला 10 तारखेपर्यंत संबंधित विभागाकडे पाठवणे आवश्यक आहे. तर SC plus नवबौद्ध प्रवर्गासाठी विशेष सूचना पाहूया. तर महिला व बालविकास विभागाने SC आणि नवबौद्ध प्रवर्गातील लाभार्थ्यांची संख्या उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. तर या प्रवर्गांतर्गत असलेल्या महिलांनाच या निधीचा प्रत्यक्ष फायदा मिळाला पाहिजे. इतर योजनांमधून, उदाहरणार्थ श्रावण बाळ सेवा योजना, संजय गांधी निराधार योजना मिळणाऱ्या लाभार्थींना दोन वेळा अनुदान मिळणार नाही याची खात्री विभाग करणार. तर मित्रांनो, हा GR Maharashtra शासनाच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. तर मित्रांनो, हा GR विशेषतः अनुसूचित जाती आणि नवबौद्ध प्रवर्गातील महिलांसाठी महत्त्वाचा आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ वेळेवर मिळण्यासाठी हा निधी थेट वितरित केला जात आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या इतर मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या GR अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.